मुरुडमध्ये भारताचा 79वा स्वातंत्र्यदिन उत्साहात साजरा झाला. तहसीलदार कार्यालयात तहसीलदार आदेश डफळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. तर विविध कार्यक्रम व विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांना यावेळी सन्मानित करण्यात आलं. यामध्ये राज्यस्तरीय ब्लॅक बेल्ट अवॉर्ड मिळणाऱ्या काव्या नाकती, आर्चरी स्पर्धेत राष्ट्रीय पातळीवर सहभाग असलेल्या स्वप्नजित जितेंद्र भायदे, अंमली पदार्थ विक्री व वाहतूक प्रकरणी यशस्वी शोध मोहीम राबवण्यात आल्याबद्दल पोलीस निरीक्षक तुकाराम कांबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजयकुमार देशमुख, अविनाश पाटील, जनार्दन गदमले, हरी मेंगाळ, वाहतूक पोलीस किशोर बठारे, अतुल बारवे, अंबिका महामुनी व प्रियांका आहेर, रायगड जिल्हा श्रमिक पत्रकार संघाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल गणेश चोडणेकर, तेजस्विनी पुरस्कार मिळाल्याबद्दल प्रियांका गुंजाळ, कोकण मराठी साहित्य परिषदेचा दीपस्तंभ पुरस्कार मिळाल्याबद्दल संजय गुंजाळ, उत्कृष्ट समाजसेवा पुरस्कार मिळाल्याबद्दल विजय सुर्वे, साहसी जीवदान दिल्याबद्दल ऋषिकेश पोद्दार, दीपक सुर्वे, आकाश विरकुड, मुक्या प्राण्यांना जीवदान दिल्याबद्दल ऋषिकेश दांडेकर, वीरेंद्र गायकर, रोहन दिघे, राज्यस्तरीय लघुपट चित्रपट स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल जुईली गुंजाळ, उत्कृष्ट जिल्हास्तर पुरस्कार प्राप्त सानिका घरत, महसूल विभागात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या ज्ञानोबा तिथे, भारत जोशी, भारत ज्योती प्रतिभारत्न नारी पुरस्कार प्राप्त करणाऱ्या नयनिता कर्णिक, Anti Corruption Foundation of India पुरस्कार प्राप्त तथा माजी नगरसेवक पांडुरंग आरेकर यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. नगर परिषद कार्यालयात व आझाद चौकात मुख्याधिकारी सचिन बच्छाव यांच्या हस्ते, तर पंचायत समितीत गटविकास अधिकारी राजेंद्र कुमार खताळ व सहाय्यक गटविकास अधिकारी मंगेश पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं.
पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे, जय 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 हे.